जळगाव तालुक्यातील वडनगरी येथील 26 वर्षीय दिव्यांग तरुणाने धावत्या रेल्वेसमोर येऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना रविवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास शहरातील समृद्धी अपार्टमेंट समोर घडली आहे. या प्रकरणी जळगाव शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. भगवान मणिलाल चौधरी, वयवर्ष 26, राहणार वडनगरी, तालुका जळगाव असे मयत झालेल्या दिव्यांग तरुणाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जळगाव तालुक्यातील वडनगरी येथे भगवान चौधरी हा तरुण आपल्या आईवडील आणि भाऊसोबत वास्तव्यास होता. तो दोन्ही पायांनी अपंग होता. टेंट हाऊस चालवून तो आपला उदरनिर्वाह करत होता. दरम्यान शनिवारी 6 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता तो कामानिमित्त जात असल्याचे सांगून घरातून निघून गेला. रविवारी 7 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजता शहरातील समृद्धी अपार्टमेंट समोरील रेल्वे रुळावर धावत्या रेल्वेसमोर उभा राहून त्याने आत्महत्या केली. आत्महत्या करण्याचे कारण अजून समोर आलेले नाही. सोबत असलेल्या कागदपत्रांच्या आधारे त्याची ओळख पटली. शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात रवाना केला आहे.